अनेक जण स्वामी समर्थाचे भक्त आहेत. जीवनाचे सार आपल्या आयुष्यात वापरल्यास पती पत्नीचे जीवन नक्की सुखाचे होऊ शकते. स्वामींनी केलेले उपदेश हे आयुष्यात जर आचरणात आणले तर संसार नक्की सुखाचा होईल. संसाराचा पाया हा विश्वासावर असतो. पती पत्नीने एकामेकास कसे राहावे जेणेकरून आयुष्य चांगले राहते. स्वामी समर्थ नेहमी सांगतात की कर्म करत राहा, फळ कधी ना कधी मिळणारच. कितीही संकटे आले तरी एकामेकांचा आधार हा पती पत्नी असतो. जीवनाचे सार समजून संसार करायचा हे स्वामींनी सांगितले आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे असे म्हणत सदैव साथ देणारे स्वामी समर्थांचे पाच उपदेश मी या व्हिडिओमधून तुम्हाला सांगणार आहे. पण तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ ऐकायला मिळतील. यातला पहिला उपदेश, मीपणा ठेवा दूर. संसारात पती पत्नीने एक समान असतात. संसाराचा गाडा नीट सावरायचा असेल तर दोघांकडे अहंकार आणि मीपणा असून चालत नाही. स्वामी नेहमी सांगतात की मीपणा दूर ठेवा आणि विश्वास आपल्या पदरी जपा, कधीही अपयश येणार नाही. दोघांनी एकामेकांवर विश्वास ठेवला, अहंकार जपला नाही तर संसार नक्की सुखाचा होईल. यातला दुसरा उपदेश आहे, त्याग करा आणि आत्मानंद मिळेल. संसार म्हटलं की सर्व काही आपल्याला हवं असं चालत नाही. कधी पतीने पत्नीसाठी तर कधी पत्नीने पतीसाठी त्याग करणे गरजेचे आहे. यातूनच आपल्याला आनंद प्राप्त होतो. एकामेकांसाठी गोष्टी केल्याने प्रेम वाढते. त्या त्यागातूनच एकामेकांबद्दल प्रेम आणि आदर याची प्रचिती होते. यामुळे त्याग करा आणि आनंद मिळवा. यातला तिसरा उपदेश आहे, दुःख जगाला सांगू नका. जीवनात कितीही दुःख आलं तरी आपलं दुःख आणि वेदना जगाला सांगण्यात फिरण्यापेक्षा आपल्या जवळच्या व्यक्तीला अर्थात पतीला किंवा पत्नीला सांगा, जेणेकरून त्या दुःखाचा बाजार मांडला जाणार नाही. पती पत्नी हे सुखदुःखात एकामेकांना आधार देत असतात. तेच एकामेकांचे जन्मभर साथीदार असतात. त्यामुळे एखाद्याला दुःखातून बाहेर पडण्यापेक्षा त्यांनाच तो आधार असतो. लोकांना दुःख कळण्यास, त्याचा बाऊ होण्यास वेळ लागत नाही. त्यामुळे स्वामी सांगतात हेच जीवनाचे सार आहे.
यातला चौथा उपदेश आहे, काळजी करणारी माणसं. स्वामींनी आपल्या उपदेशात सांगितलं आहे की काळजी करणारी माणसं मिळायला भाग्य लागतं, पण अशीच माणसं आपल्याला मिळाली आहेत हे समजायलाही भाग्य लागतं. हेच आपल्या नवरा बायकोच्या नात्यामध्ये शोधावं लागतं. लव्ह मॅरेजमध्ये माणसं ओळखून लग्न केली जातात, मात्र जुळून केलेल्या लग्नात सर्व गोष्टी मनासारख्या होतात असे नाही. त्यामुळे चाचपडत का असेना पण आपल्याला लाभलेली माणसं ओळखावी लागतात, तरच संसार सुखाचा होऊ शकतो.
हा पाचवा उपदेश आहे, अडचणी आयुष्यात नव्हे तर मनात असतात. संसाराच्या राहागाड्यात अडचणी या येतच राहणार, पण स्वामी सांगतात की पती पत्नीने आपल्या गाठीशी एक वाक्य बांधून घ्यावे, अडचणी या आयुष्यात नव्हे तर मनात असतात. त्याच्यावर ज्या दिवशी विजय मिळवला त्या दिवशी मार्ग आपोआपच निघेल. जोपर्यंत पती पत्नी आत्मविश्वासाने, प्रेमाने, आदराने एकत्र राहतील ते कोणत्याही अडचणीतून मार्ग काढत संसार सुखाचा करतील. स्वामी समर्थांचे हे पाच उपदेश तुम्ही तुमच्या आयुष्यात आणले तर तुमचा संसार सुखाचाही होईल आणि सुंदरही होईल. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. Thank you.